राहुरी शहरातील शनिशिंगणापूर फाटा येथे आज दुपारच्या दरम्यान मायलेकानं केलेल्या मारहाणीत एका ६८ वर्षीय सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी शहरातील शनिशिंगणापूर फाटा येथे दिनांक २२ ऑगस्ट २०२४ रोजी दुपारी ३ वाजेच्या दरम्यान एक महिला व एक तरुण सुखदेव किसनराव गर्जे, वय ६८ वर्षे, राहणार अकोला, जिल्हा अहमदनगर, या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करीत होते. महिलेसोबत असलेल्या तरुणानं सुखदेव गर्जे यांना हेल्मेटनं मारहाण केल्याची घटना माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली. मारहाणी दरम्यान सुखदेव गर्जे हे खाली पडले आणि जागेवर गतप्राण झाले. त्यांना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, अजिनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदी पोलीस पथकानं ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकानं ताबडतोब एक महिला व तिच्यासोबत असलेल्या तरुणास ताब्यात घेतलं. वैभव विष्णू फुंदे, वय २४ वर्ष व सावित्री विष्णू फुंदे, राहणार विद्यापीठ, मूळ राहणार पाथर्डी असं ताब्यात घेतलेल्या तरुण व महिलेचं नाव असल्याचं समजले. १५ दिवसांपूर्वी राहुरी तालुक्यातील मांजरी येथे सोन्याचे दागिने लुटण्यासाठी एका वृद्ध महिलेची हत्या करण्यात आली होती. सदर घटना ताजी असतानाच आज मारहाणी दरम्यान सुखदेव गर्जे यांना सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुखदेव गर्जे यांचा मृत्यू मारहाण केल्यामुळे झाला की इतर कोणत्या कारणामुळे झाला याचा तपास राहुरी पोलीस पथकाकडून सुरू आहे. मात्र सदर घटना ही प्रेम प्रकरणातून झाल्याचं परिसरात चर्चा सुरू आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.